मामाकडे गेले होते तर मला असं कमळ दिसलं, मग मी ते कमळ आणलं. कमळ आणून त्याला खाली ठेवलं आणि वरून ट्रान्सपरंट रेक्झिन ठेवलं. ट्रान्सपरंट रेक्झिनने त्याला छान असं मार्किंग करून घेतलं व्यवस्थित. डबल लेअरमध्ये त्याला ड्रॉ केल्यानंतर त्याचा एक फेस टू फेस असा माप आपल्याजवळ आलं. त्याला कट करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण कट करून घेऊ. त्याला छान अशी कटिंग केल्यानंतर तुम्ही याला दुहेरीमध्ये सुद्धा करू शकता, जसं की अर्ध डिझाईन काढायचं आणि अर्ध बरोबर उबडं मारून तुम्ही सेम टू सेम इकडची बाजू इकडे ड्रॉ करू शकता, कारण ते ट्रान्सपरंट असल्यामुळं. तर आता आपलं हे छान असं कटिंग करून रेडी झालेलं आहे. तर आता आपल्याला यावर उलन वर्क करायचं आहे. तर सर्वात आधी मी त्याच्या पाकळ्यांच्या बॉर्डरला छान असं उलन लावून घेत आहे डार्क कलरमध्ये. शेडिंग यूज करताना कधीही डार्कपासून लाईटपर्यंत जर केलं तर ते अतिशय बेस्ट राहतं, म्हणजे त्याचे कॉम्बिनेशन खूप छान दिसतात. तर आपण सर्वात आधी याची छान अशी बॉर्डर करून घेऊ आणि कात्रीने कट करून घेऊ. जर तुम्ही तिथच्या तिथेच प्रॉपर काम केलं तर ते थोडीशी फिनिशिंग नाही दिसणार, म्हणून कटिंग करणं आवश्यक आहे. तर आता पुन्हा आपण दुसरी पाकळी लावून घेऊ. आपल्याला तिथून खालीसुद्धा येता आलं असतं, पण आपल्याला कटिंग करून काम करायचं आहे, छान दिसतंय. तर अशा पद्धतीने आपण प्रत्येक याची बॉर्डर कंप्लीट करायची आहे. तुम्ही जर या रेक्झिनवर अर्धी ड्रॉ केली, म्हणजे अर्ध बरोबर मेजरमेंट घेतलं मधातल्या बिंदूचं आणि त्याचा अर्ध्या भागला ड्रॉ केलं, अर्ध्यातून तिकडं पलटी मारलं आणि त्याला पुन्हा ड्रॉ केलं, तर इकडचं सेम इकडे उमटून जाईल, म्हणजे तुम्हाला पूर्ण lotus सेम दिसेल. आता मला ते दिसलं होतं पडून राहिलेलं, मी ते आणलं घरी आणि म्हटलं की चला आज याच कमळचा व्हिडिओ बनवावं. तर अशा पद्धतीने पूर्ण बॉर्डर झाल्यानंतर त्यामध्ये थोडा लाईट शेड आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर आपण तो पण सुद्धा लावून घेऊ हा लाईट शेड. जसजसे कलर कॉम्बिनेशन असतात ना, जर फुलं वगैरे झाली त्यामध्ये डार्कपासून लाईटपर्यंत घेतलं छान वाटतं. आणखी त्याच्या आतमध्ये माझ्याजवळ एक कलर आहे, खूपच लाईट आहे, तो यूज करत आहे मी. रिअलमध्ये बघायला खूप सुंदर दिसतं हे. तर त्यालासुद्धा लावल्यानंतर त्याला कट करून घेऊ. अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला पूर्ण पाकळ्या करून घ्यायच्या आहे. आता आपण सर्वात आधी पानं करून घेऊ. तर पानाच्या बॉर्डरला सुद्धा मी डार्क ग्रीन कलर घेते आहे. डार्क ग्रीन कलर असा व्यवस्थित आपल्याला सर्वीकडे लावून घ्यायचा आहे. पानामध्ये सुद्धा शेड यूज करायची आपल्याला डार्कपासून लाईटपर्यंत, म्हणजे जेणेकरून ते पण असं शेडिंगमध्ये वाटेल. तुम्ही असेच लोटसचे डिझाईनसुद्धा हाताने ड्रॉ करून एक याचे प्रॉपर शेप तुम्ही तयार करू शकता किंवा प्रिंटआउट काढून आणू शकता. याच्या आतमध्ये आता तो भाग माझा चुकलेला होता, तो चिपकवायचा नव्हता म्हणून मग तो काढून घेतला. तिथे थोडा भाग कॉर्नरला लावून त्यातलाच करून घेतलं दुरुस्त. आता खालच्या त्याच्या काळ्यांना पण आपल्याला डार्क कलर यूज करायचा आहे. ते कट नसतं केलं तरी चाललं असतं, ते लक्षात नाही आलं.
तर आपल्याला कट नाही करायचं आहे ते, नाहीतरी शेवटी आपल्याला ते चिपकवायचंच आहे. तर आधी आपण डार्क कलरनी त्याच्या दोन्ही कानांना लावून घेऊ. आता आपण इथे यूज करणार आहोत त्यापेक्षा थोडा लाईट, जसं की पोपटी कलर. तर याच्या आतमध्ये प्रॉपर पूर्ण पोपटी कलर भरून घेऊ आपण. असे तिन्ही भागांमध्ये आपल्याला ते व्यवस्थित भरून घ्यायचे आहे. डार्कपासून लाईटपर्यंत जर शेडिंग राहतं ना ते सुंदर वाटतं, किंवा अपोजिटसुद्धा यूज करू शकता, पण जिथे कलर कॉम्बिनेशन खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर याचं जर तुम्ही वेट केलं आणि उलन किती लागली याचा खर्च जर काढला आणि स्टिक किती यूज केल्या, रेक्झिन कितीचं लागलं, त्यावरून तुमची प्राईससुद्धा निघू शकते. तर अशा पद्धतीने आपलं हे लोटसचं खालचा बेससुद्धा झालेला आहे, पाकळ्या वगैरे. आता मधात आपण पोपटी लावून घेऊ आणि आणखी लुक येतो. तर अशा पद्धतीने आपलं प्रॉपर पूर्ण हे lotus तयार झालेलं आहे. तर आपल्याला व्हिडिओ माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणखी कुठली डिझाईन आपण बघायची, मी तो व्हिडिओ नक्की बनवेल. Thank you.